लोकांचा गैरसमज, आमच्या SC समाजामध्ये एक असा गैरसमज झालेला आहे की भारतीय जनता पार्टी जी आहे ती आपलं संविधान जे आहे ते आपल्याला नष्ट करणार आणि दुसरं संविधान करणार, असं त्यांची भूमिका आहे. परंतु हे सत्य नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्याला जगातला कुठलाच व्यक्ती, हीच पार्टीने कुठलाच व्यक्ती संविधान बदलू शकत नाही.
नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV 9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही एक विशेष व्यक्तींची मुलाखत घेत असतो. आज आमच्यासोबत सुधीर जांभुळकर आहेत. सुधीर जांभुळकर कोण आहेत? तर अनुसूचित जाती मोर्चाचे ते प्रदेश सचिव आहेत. त्यांची नुकतीच नियुक्ती प्रदेश सचिवावर करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती मोर्चा भाजपचा जो विंग आहे त्याचे ते प्रदेश सचिव आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या दोन्ही चॅनलमध्ये. जांभुळकर साहेब, तुम्हाला आता भारतीय जनता पक्षाने चा जो अनुसूचित जातीचा जो विंग आहे त्यांनी सचिवपदी तुम्हाला नियुक्त केलेला आहे आणि ही खूप मोठी जबाबदारी आहे, कशी पार पाडणार?
भारतीय जनता पार्टीने अनुसूचित जाती मोर्चाचे जे महाराष्ट्र प्रदेशाची सचिवची नियुक्ती केलेली आहे माझी, माननीय दिलीपजी कांबळे आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आमच्या खांद्यावर ही जबाबदारी दिलेली आहे. तर ही जबाबदारी आम्ही आपल्या पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडण्यात येऊ. कारण की काय होते की भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की आपल्या समाजाचे, SC समाजाचे लोक हे भारतीय जनता पार्टीला वोट देत नाही किंवा त्यात विलीन होत नाही. तर आम्ही त्यांना हे दाखवून देऊ की भारतीय जनता पार्टीचे जे आहे आज वर्ल्ड नंबरची 1 नंबरची पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. तर आपल्या या सचिव या पदावरती जे मला नियुक्ती करण्यात आलं, तर अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जेवढं काही कुणाचे कुठले कामं असतील किंवा कुणाच्या काही समस्या असतील आणि आम्ही डेव्हलप करू, आपल्या लोकांना जुळवू. आता माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्रातून जेवढ्या काही योजना राबवण्यात आलेल्या आहे त्या योजना आम्ही गरीब लोकांपर्यंत पोहोचवू. शेवटच्या टोकांपर्यंत ती योजना पुरली पाहिजे, आम्ही पोहोचवू. त्यांचं सर्व आम्ही डिटेल्स सांगू की बाई अशा अशा प्रकारची योजना आहे, तुम्ही त्याचा लाभ घ्या. या कामासाठी आम्ही प्रयत्न करत आहेत.
पण जे अनुसूचित जाती मोर्चा जो म्हणजे SC ST समाज आहे, जो मागासवर्गीय समाज आहे, त्यामध्ये एक भाजपच्या संदर्भात निगेटिव्हिटी जास्त आहे. तर आता तुम्हाला एवढं मोठं पद दिलेलं आहे, तर कसं ते दूर करणार?
आम्ही जे निगेटिव्हिटी आहे ते बरोबर आहे, कारण की लोकांचा ॲक्च्युअल कसा आहे गैरसमज होतोय. लोकांचा गैरसमज आमच्या SC समाजामध्ये एक असा गैरसमज झालेला आहे की भारतीय जनता पार्टी जी आहे ती आपलं संविधान जे आहे ते आपल्याला नष्ट करणार आणि दुसरं संविधान करणार, असं त्यांची भूमिका आहे. परंतु हे सत्य नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्याला जगातला कुठलाच व्यक्ती, हीच पार्टीने कुठलाच व्यक्ती संविधान बदलू शकत नाही. आम्ही त्या आमच्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवू की बाबा संविधान हा कधीच बदलणार नाही आणि त्याविषयी तुम्ही नाराजगी व्हायचं नाही म्हणून. तर आमच्या परीनं जेवढं काही होत असेल आम्ही प्रत्येकाला समजावून सांगू. आता समजवण्याचा उद्देश म्हणजे की वेगवेगळ्या मार्गाने त्यांनी जे योजना राबवण्यात आलेल्या आहेत त्या योजना आपण दाखवू त्यांना, त्या योजना त्यांच्या समोर सांगू आपण की बघा आपल्यासाठी किती मोठमोठ्या योजना तयार केलेल्या आहेत आणि हे कशासाठी. जर मला सांगा, संविधान जर बदलण्याचा त्यांचा प्रयत्न जर राहिला असतं तर आज इंदू मिल सारखं एवढं मोठं प्रोजेक्ट त्यांनी दिलं नसतं, फंड दिलं नसतं, किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनचं घर जे आहे ते स्टेट गव्हर्नमेंटनी घेतलं नसतं. तर ह्या सर्व गोष्टी आहे, आम्ही त्यांचं द्वेष काढून टाकू आणि त्यांना आपल्या परीनं जोडण्याचे काम करण्यात येऊया.
नाही, ही गोष्ट बरोबर म्हटलं का एक भ्रम निर्माण झालेला आहे की भारतीय जनता पार्टी किंवा मोदी सरकार जे आहे संविधान बदलणार, असा एक भ्रम निर्माण झालेला आहे जनतेमध्ये. म्हणूनच एक विंग तयार करण्यात आलेली आहे अनुसूचित जाती मोर्चा भाजपची, आणि त्यामध्ये म्हणजे जांभूळकर साहेबांसारखे अनेकही पदाधिकारी आहेत. काय वाटतंय तुम्हाला, 2024 मध्ये आता निवडणुका आहेत आणि 2024च्या निवडणुका बघता तुमच्यावर जी मोठी जबाबदारी भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे, म्हणजे मतांचं, म्हणजे अनुसूचित जाती समाज झाला किंवा अनुसूचित जमातीचा समाज झाला, SC ST जे आहेत त्यांच्या मतांचं म्हणजे तुमच्या इकडे डायव्हर्शन झालं पाहिजे, यासाठी काय प्रयत्न करणार तुम्ही?
आम्ही बघा, SC असो की ST असो आणि जे अनुसूचित जातीचे जे लोक आहेत त्यांचं मत अशा प्रकारे आपण डायव्हर्ट करणार आहोत की त्यांना आधी सर्वात पहिले तर समजूत करण्यात येईल त्यांची आली की बाबा ही जी पार्टी आहे ही आपल्याला घेऊन चालणारी पार्टी आहे. आता त्यांचा जो गैरसमज आहे, मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्या गैरसमजून, पण यांना लोकांना आपल्याला एकत्रित करून आपल्या समाजाला कुठले संमेलन घेणं, त्यांना समजून सांगणं. कारण की काय होतंय की बघितलं पाहिजे आपण भारतीय जनता पार्टीला, त्यांचं असं मत आहे की अनुसूचित जाती मोर्चाचे लोक वोट काही करत नाही, पण असं काही नाही आहे. आता माननीय नितीनजी गडकरी आता मागच्या वेळेस ते खासदाराचं लढलंय, तर त्यावेळेस SC समाजातून आपल्या उत्तर भागातून त्यांना 8-8.5 हजार वोट मिळाले आहेत. तर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की समाजामध्ये जाऊन प्रत्येकाच्या मिटिंगा घेऊ, त्यांना समजून सांगू की बाई हा समाज जर आपल्या हा भारतीय जनता पार्टीसंग जर आपण जोडलो तर खरोखरच आपल्याला ते वर नेतील. कारण की आतापर्यंत 60 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही काँग्रेसची सत्ता असताना जे त्यांनी हे केलेलं आहे ते आज आपल्याला या 10 वर्षामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या याच्यामध्ये कारकिर्दीमध्ये आज आपल्याला पूर्ण म्हणजे इंडिया डेव्हलपमेंट झालेलं आहे. मला सांगा की आज आपले SC साठी पण त्यांनी किती योजना काढलेल्या आहेत, त्या योजना कशासाठी आहेत? त्यांच्यासाठी आहेत आणि बाकीच्या साठी पण आहेत. पण यांना आपल्या जवळ आणण्याकरता आपल्याला त्यांच्या मिटिंग घेऊन, वारंवार मिटिंगा घेऊ, त्यांचा गैरसमज करू, संमेलन भरू, आम्ही त्यांना सांगण्यात येऊ की बाबा यांच्या कारकिर्दीमध्ये बघा आपल्याला किती डेव्हलपमेंट करायला मिळालं, आपली स्थिती किती वर चाललेली आहे. आज माननीय नरेंद्र मोदी साहेब पण जेव्हाही भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधानाचा विषय आहे तो संविधान या जगात कोणीच बदलवू शकत नाही असं त्यांचं स्पष्ट वक्तव्य आहे. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की बाबा ही जी पार्टी आहे ही आपल्या सर्वांना घेऊन चालणारी पार्टी आहे. बस.
पण जांभुळकर साहेब, तुम्ही जेव्हा तुम्हाला हे सचिवपद मिळालं अनुसूचित जाती मोर्चाच्या भाजपच्या, तर काही तुमचाही विरोध झालेला असेल असं काही?
बऱ्याच लोकांनी विरोध केला होता माझा की बा यांना म्हणजे एकदम एवढं मोठं कसं काय सचिव बनवत आहे महाराष्ट्र प्रदेशचं. परंतु काय राहतोय की ही जी पार्टी आहे हे लोकांचं काम बघतोय, कोण ऍक्टिव्ह आहे आणि कोणाला आपण दिलं पाहिजे. तर हे जे सर्व आहे समीकरण यांचं वरूनच बनतोय. आणि वरून मला एक मेसेज आला माननीय दिलीप कांबळे साहेबांचं, तर त्यांनी मला सांगितलं, मेसेजमध्ये सांगितलं की सुधीर तुमची नियुक्ती इथे ते करण्यात आलेली आहे. तर मी आश्चर्य केलंय की बा एकाएकी ही नियुक्ती कशी काय, कारण की याच्या आधी सर्वात पहिले मी भारतीय जनता पार्टीला जॉईन झालो, त्यावेळेस मला कृष्णा खोपडेने शहराचा उपाध्यक्ष पॅरेंट बॉडीमध्ये केलं भारतीय जनता पार्टीमध्ये. त्याच्यामध्ये मग मला नंतर मग मला उत्तर नागपूरचं अध्यक्ष बनवण्यात आलं अनुसूचित जाती मोर्चाचं. त्याच्यानंतर मला भारतीय जनता पार्टीमध्ये शहराचा मंत्री बनवण्यात आलं आणि आता मला सध्या महाराष्ट्र प्रदेशचं अनुसूचित जाती मोर्चाचा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली.
पण समाजामध्ये असा काही विरोध काही लोकांचा असा काही असा अनुभव आला काही तुम्हाला?
नाही, असं काही अनुभव आला नाही. ते तर हे म्हणतात मला समाजामध्ये की नाही सुधीर भाऊ तू गेला तर आम्हाला थोडीशी तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही थोडंसं चांगलं कार्य केलं पाहिजे, आमच्यासाठी तरी करा चांगले कामं आणि आपल्या जो समाज आहे त्याला घेऊन चाला, त्याला थोडंसं वर नेण्यात यावं असं त्यांचं मत आहे. आणि मी हमखास त्यांना म्हटलेलं आहे की मी जेव्हा या पार्टीमध्ये आलेलो आहो तर आपल्या समाजासाठी काही ना काही 100% करणार, ताकी आपला समाज नेहमीसाठी खुश व्हायला पाहिजे.
एक विरोधकांतर्फे अशी चर्चा सुरू आहे आणि मोठं एक इंडिया गठबंधन सुद्धा तयार झालेलं आहे की मोदी सरकार जे आहे ती म्हणजे SC ST समाजांच्याकडे दुर्लक्ष करते, घोषणाबाजी करतो परंतु निधी देत नाही, तर यावर काय सांगाल तुम्ही?
बघा, यावर मी असं बोलणार की घोषणा करतात बरोबर आहे, निधी मिळतोय असं नाही आहे, परंतु काय राहते ते निधी जे आहे ते त्याला म्हणजे प्रोसिजरला यायला थोडा वेळ लागते आणि ते टप्प्याटप्प्याने निधी मिळते. निधी 100% मिळते. जे जे मोदी साहेबांनी निधी बोललेली आहे किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी म्हणलं कुठलं काय तर निधी मिळतोय, पण एवढंच आहे की त्याचा जो एकदा जसा आपण अलाउन्स केलेला आहे साहेबांनी तर त्याला प्रोसिजरला तो वेळ लागतोय आणि प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर त्यांच्या टप्प्याटप्प्यानुसार ते निधी त्यांना देतात.
समाज कल्याण विभागाचं तुम्हाला माहीतच आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे आणि अजून एक सारथी सुद्धा आहे. परंतु ह्या विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागतं, त्यांना फेलोशिप मिळत नाही. तर सुरुवातीला असं नव्हतं, परंतु भाजपच्या कारकिर्दीमध्ये हे होत आहे. म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. काय सांगाल तुम्ही?
मी हेच सांगणार आहे की जे मागासवर्गीय लोकांवर जे अत्याचार होत आहे म्हटलं, परंतु काय झालं की याच्या आधी कॉलेजवाल्यांकडे शिष्यवृत्ती जी आहे ती कॉलेजवाल्यांकडे मिळायची, प्रिन्सिपलकडे म्हणा प्राध्यापकाकडे. परंतु आता काय झालं आहे, या सरकारमुळे, या भारतीय जनता पार्टीच्या सरकारामुळे आता ती निधी डायरेक्ट स्कॉलरशिपची निधी जो स्टुडंट असेल त्या स्टुडंटच्या खात्यामध्ये जमा होईल असं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय चालूच आहे, परंतु काही असामाजिक तत्व जे आहेत ते कसं डॅमेज करायचं या प्रकारच्या वृत्तीने ते डॅमेज करून राहिले.
नाही, पण अद्यापही विद्यार्थ्यांच्या म्हणजे विद्यार्थ्यांची जी शिष्यवृत्ती आहे किंवा फेलोशिपचा प्रश्न आहे तो सुटलेला नाही. काय कारण असेल नेमकं? 2-2 वर्ष झाले स्कॉलरशिप नाही मिळालेली आहे.
बघा, ते 2-2 वर्ष झाले आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, अगदी बरोबर आहे. परंतु मला असं वाटतं की आर्थिक काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा यांनी कसं केलेलं आहे की आधी काय व्हायचं की एखादी स्कॉलरशिप, आता बघा आपल्या SC समाजासाठी IAS IPS करण्यासाठी दिल्लीमध्ये यांचे काउन्सिलर आहेत आणि आपल्या लोकांना जर विदेशात जर शिक्षण घ्यायचं जायचं असेल तर यांना शिष्यवृत्ती 100% मिळतो, त्यांना राहण्याचं खाण्याचं खर्च सर्व मिळतोय. बघा ॲक्च्युअल कसं आहे सर की भारतीय जनता पार्टी ही वर्ल्ड क्लास नंबर 1ची पार्टी आहे. या पार्टीमध्ये आमच्यासारखा अनुसूचित जाती मोर्चाला जर आपलं प्राधान्य देऊन झालेले आहेत हे फार मोठी गोष्ट आहे. तर या पार्टीनी या काळामध्ये म्हणजे जेव्हापासून ते सत्तेमध्ये आले त्या सत्तेमध्ये आल्यापासून ते बरंच काही त्यांनी डेव्हलपमेंट केलं. शिष्यवृत्तीचाही हा भाग मला असं वाटतंय की शिष्यवृत्तीचा पण भाग हा लवकरच हे होऊन जाईल, त्यांचं समाधान होऊन जाईल.
एक शेवटचा प्रश्न माझा, तुम्ही अनुसूचित जाती मोर्चाचं आता सचिव झाले, प्रदेश सचिव भारतीय जनता पक्षाचे. बेरोजगारांच्या जे विशेष करून अनुसूचित जातीमध्ये खूप बेरोजगारी वाढलेली आहे, तर काय तुमच्या आता सचिवपद तुम्हाला मिळालेलं आहे, तर सत्तेतही आहात तुम्ही, काय प्रयत्न करणार का की बेरोजगारी कशा प्रकारे दूर झाली पाहिजे समाजातील?
बघा, बेरोजगारी जी आहे, आता फॉर एक्झाम्पल मी उत्तर नागपूरमध्ये राहतोय. उत्तर नागपूर विधानसभा जो आहे, तर त्या विधानसभामध्ये जे कोणी निवडून येतील त्यांनी सर्वात पहिले तर काय करायला पाहिजे की आपल्या विधानसभामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट आणून बाकी जे बेरोजगार लोक आहेत त्यांना ते लावायला पाहिजे. आजपर्यंत उत्तर नागपूरच्या विधानसभामध्ये किती आमदार झाले, पण तरी त्यांनी कुठलाही असा प्रोजेक्ट आणून जे शिकलेले लोक आहेत, पदवीधर लोक आहेत, त्यांना तो चान्स मिळाला नाही. पण मला तरी असं वाटते की हे जे बेरोजगार लोक आहेत यांच्यासाठी मोठ्या मोठ्या स्कीम तयार करून, म्हणजे एखादा प्रोजेक्ट आणून, आता उत्तर नागपूरमध्ये बघा हा एकही प्रोजेक्ट आला नाही. त्याच्या उपरांत जर आपण बघितलं पश्चिम म्हणा, दक्षिण म्हणा किंवा अजून कुठे चांगले डेव्हलप झालेले आहेत. तर आपण एक तर मेळावे घेऊ, बाकी जे बाहेरच्या जे कंपन्या आहेत ते बाहेरच्या कंपन्या अप्रोच करून बाकी लोकांचे, जसं आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय गडकरी साहेबांनी आता रोजगार मेळावा जे घेतलं त्याच्यामध्ये 55,000 लोकांना डायरेक्ट नियुक्ती दिलेली आहे. तर असाच मेळावा नेहमीप्रमाणे होत राहील आणि आपले जे बेरोजगार आहेत आणि जे शिक्षित आहेत त्या सर्व लोकांना चान्सेस मिळतील.
एक छोटासा एक प्रश्न. आता 2024 सुरू आहे आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत. तुम्हाला जर उत्तर नागपुरातील उमेदवारी जर मिळाली भाजपतर्फे आणि तुम्ही जर निवडून आले तर उत्तर नागपूरचा विकास कशा प्रकारे करणार तुम्ही?
बघा, जर भारतीय जनता पार्टीने जर मला उमेदवारी दिली तर मी नेहमी तुम्हाला म्हणजे पक्क सांगतोय की याचा चेहरा नेहरा सर्व चेंज करून देणार उत्तर नागपूरचा. कारण की उत्तर नागपूर हा म्हटलं तर आजही सध्या मागासवर्गीय एरिया म्हटलं तरी चालेल, काही डेव्हलपमेंट नाही आहे. पण इन केस जर मला अशी उमेदवारी मिळाली तर सर्वात पहिले तर मी जे शिकलेले आहेत, जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी मी डेव्हलप सर्वात पहिले करणार. म्हणजे एखादा मोठा प्रोजेक्ट आणणार, एखादी कंपनी येणार, बाहेरच्या कंपनीला ॲडजस्टमेंट करणार, तर त्याच्यामुळे यांचा जे बेरोजगारीचा जो प्रश्न आहे. आणि बघा, उत्तर नागपूरमध्ये बरेचसे रस्ते नाही आहे, काही डेव्हलपमेंट नाही आहे. का नाही आहे? कारण की आता जितके काही आमदार झालेले आहेत सर्वांनी आपापल्या परीने हे बघितलेलं आहे. पण मला असं म्हणायचं आहे की ज्या क्षेत्रामधून जर आपण आमदार बनतोय तो क्षेत्र आपला इतका चमकला पाहिजे आणि सर्व लोकांचा जो साथ आहे आणि सर्व लोकांचा विकास, या विकासाच्या कामासाठी आपण बिलकुल प्रतिबद्ध राहणार आणि कटिबद्ध राहणार.
निश्चितच खूप छान सुधीर जांभुळकर सर आहेत. त्यांनी एक आमच्या चॅनलवर एक आपलं मत मांडलेलं आहे.
त्यांना त्यांची नुकतीच मी तुम्हाला सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या जो अनुसूचित जाती मोर्चाचे जे विंग असते त्याचे ते आता प्रदेश सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि अनुसूचित जाती मोर्चे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी खूप काही करण्याचा त्यांचा मानस आहे. जर त्यांना उत्तर नागपुरातून जर उमेदवारी मिळाली भारतीय जनता पक्ष आणि च्या वतीने आणि ते निवडून आले तर ते बेरोजगारांसाठी अनेक योजना ते तिथे आणतील आणि रोजगार उपलब्ध ते करून देतील. तर आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.